नमस्कार तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर एकूणच ऑगस्ट महिन्याचे वेतन निवृत्ती वेतन गणेशोत्सवापूर्वी अखेर जी आर देखील निर्गमित दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग वेळ वाया न घालवता ऑगस्ट महिन्याचे वेतन किंवा निवृत्ती वेतन सव्वीस ऑगस्ट रोजी वित्त विभागामार्फतचा हा जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया बघा या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता टायटल काय आहे बघा ऑगस्ट महिन्याचे वेतन निवृत्ती वेतन सव्वीस ऑगस्ट रोजी वित्त विभागामार्फत जी आर निर्गमित दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस बघा सॅलरी पेन्शन फॉर द मंथ ऑफ ऑगस्ट ऑन ट्वेंटी सिक्स ऑगस्ट जी आर इशूड थ्रू फायनान्स डिपार्टमेंट ऑन एकवीस आठ दोन हजार पंचवीस राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांचे माहे ऑगस्ट महिन्याचे वेतन हे गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचे वेतन व निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे याकरिता वित्तीय नियम तसेच कोषागार नियममधील तरतुदी हे तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहेत तसेच वेतन देयकाचे व निवृत्ती वेतन तसेच कुटुंब निवृत्ती वेतन देयकाचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व सवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतन देयके यथास्थिती संबंधित कोषागार कार्यालयात सादर करण्याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत तसेच सदरच्या तरतुदी या जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था अकृषी विद्यापीठे कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयाचे अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना देखील लागू होतील असे देखील नमूद करण्यात आले आहेत बघा तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे चे वेतन किंवा निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन हे गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बघा प्रस्तावना काय सांगतोय यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून होत आहे राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना गणेशोत्सव साजरा करताना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये याच उद्देशाने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे चे वेतन निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन हे गणेशोत्सवापूर्वी प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती बघा शासन निर्णय काय उपरोक्त शासन निर्णयातील परिच्छेद आणि तरतूद हे शिथिल करून दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे आणि कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यास मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे नियम नियम क्रमांक यासाठी मुंबई वित्तीय एकाहत्तरच्या तरतुदी तसेच महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टच्या खंड एक मधील नियम क्रमांक तीनशे अठ्ठावीसमधील मधील तरतुदी दे, तरतु दे देखील तात्पुरत्या स्वरूपात शिथिल करण्यात येत आहेत वेतन देयकाचे आणि निवृत्ती वेतन किंवा कुटुंब निवृत्ती वेतन देयकाचे प्रदान दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या विहित दिनांकास होण्यासाठी सर्व संबंधित आहरण व सवितरण अधिकारी यांनी परिपूर्ण वेतन निवृत्ती वेतन आणि कुटुंब निवृत्ती वेतन देयके यथास्थिती संबंधित उपकोषागार कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय अधिदान व लेखा कार्यालय मुंबई येथे त्वरित सादर करण्याची दक्षता घ्यावी सदर तरतुदी जिल्हा परिषद मान्यता प्राप्त व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था अकृषी विद्यापीठे कृषी विद्यापीठे व त्यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयाचे अधिकारी किंवा कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना देखील या ठिकाणी लागू होतील या संदर्भात संचालक लेखक व कोषागरे महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी अधिदान व लेखा कार्यालय ले, मुंबई तसेच राज्यातील सर्व जिल्हा कोशागार कार्यालय व उपकोषागार कार्यालये यांना आवश्यक त्या सूचना तात्काळ निर्गमित कराव्यात सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या डब्ल्यू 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 डॉट महाराष्ट्रा डॉट गव्हर्मेंट डॉट इन या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक पाहू शकता आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर राजेंद्र सुमन उत्तमराव गाडेकर मग एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्याचे वेतन किंवा निवृत्ती वेतन हे गणेशोत्सवापूर्वी अखेर जो दिनांक दिनांक कालच्या घडीला म्हणजे एकवीस आठ दोन रोजी वित्त विभागामार्फत जो जी आर निर्गमी झालेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद